जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद Dasbodh Dashak 7 चतुर्दश ब्रह्मनाम समास 10वा देहांत निरूपण नाम। श्रीराम समर्थ। मिथ्या तेची झाले सत्य, सत्य तेची झाले असत्य, मायावी भ्रमाचे कृत्य ऐसे असे पाहता। सत्य कळाया कारणे बोलिली नाना निरूपणे, तरी उठे ना धरणे असत्याचे। असत्य अंतरी बिंबले, न सांगता ते दृढ झाले, सत्य असोन हरपले जेथील तेथे। वेदशास्त्रे पुराणे सांगती, सत्याचा निश्चय करीती, तरी नये आत्मप्रचिती सत्यस्वरूप। सत्य असोन आच्छादले, मिथ्या नसोन सत्य झाले, ऐसे विपरीत वर्तले देखत देखता। ऐसी मायेची करणी कळो आली तक्षणी, संत संगे निरूपणी विचार घेता। मागा झाले निरूपण, देखिले आपणासी आपण, तेणे बाणली खूण परमार्थाची। तेणे समाधान झाले, चित्त चैतन्य मिळाले, निज स्वरूपे ओळखिले निजवस्तूसी। प्रारब्धी टाकिला देहो, बोधे फिटला संदेहो, आत्ताची पडो अथवा राहो मिथ्या कळीवर। ज्ञानियांचे जे शरीर ते मिथ्यत्वे निर्विकार, जेथे पडे तेची सार पुण्यभूमी। साधू दर्शने पावनतीर्थ, पुरती त्यांचे मनोरथ, साधू न येता जिणे व्यर्थ तया पुण्यक्षेत्रांचे। पुण्य नदीचे जे तीर, तेथे पडावे शरीर, हा इतर जनाचा विचार साधू नित्यमुक्त। उत्तरायण ते उत्तम, दक्षिणायन ते अधम, हा संदेही वसे भ्रम साधू तो निसंदेह। शुक्ल पक्ष उत्तरायण, गृही दीप दिवा मरण, अंती रहावे स्मरण गतिकारणे। इतुके नलगे योगियांसी, तो जीतची मुक्त पुण्यराशी, तिळांजुळी पाप पुण्यासी दिधली तेणे। देहाचा अंत बरा झाला, देह सुखरूप गेला, त्यासी म्हणती धन्य झाला अज्ञानजन। जनाचे विपरीत मत, अंती भेटतो भगवंत, ऐसे कल्पून घात करीती आपुला स्वये। जीता सार्थक नाही केले, व्यर्थ आयुष्य निघून गेले, मुळी धान्यची नाही पेरिले ते उगवेल कैसे।
जरी केले ईश्वर भजन तरीच होईजे पावन, जैसे व्यवहारिता धन रासी माथा लाभे. दिदल्या विण पाविजेना पेरिल्या विण उगवेना, ऐसे हे वाक्य जना ठाऊकेची आहे. न करिता सेवेच्या व्यापारा स्वामीस म्हणे कोठे मुशारा, तैसे अंती अभक्त नरा स्वहित न घडे. जिता नाही भगवत भक्ती मेल्या कैसी होईल मुक्ती, असो जे जे जैसे करीती ते ते पावती तैसे. एवं न करिता भगवत भजन अंती नविजे पावन, जरी आले बरे मरण तरी भक्तिविण अधोगती. म्हणून साधून आपले जीत असताच सार्थक केले, शरीर कारणी लागले धन्य त्यांचे. जे का जीवनमुक्त ज्ञानी त्यांचे शरीर पडो रानी अथवा पडो स्मशानी तरी धन्य झाले. साधूचा देह खितपला अथवा श्वानादिकी भक्षिला, हे प्रशस्त न वाटे जनाला मंदबुद्धिस्तव. अंतबरा नव्हेची म्हणून कष्टी होती इतर जन, परी बापुडे अज्ञान नेणती वर्म. जो जन्मलाच नाही ठाईचा त्यास मृत्यू येईल कैसा, विवेक बळे जन्म मृत्याचा घोट भरिला जेणे. स्वरूपानुसंधान बळे सगळी मायाच नाडळे, तयाचा पार न कळे ब्रह्मादिकांसी. तो जीतची असता मेला मरणास मारून ज्याला, जन्म मृत्यू न स्मरे त्याला विवेक बळे. जो जनी दिसतो परिवेगळा वर्तता भासे निराळा, दृश्य पदार्थ त्या निर्मळा स्पर्शलाच नाही. असो ऐसे साधुजन त्यांचे घडलिया भजन, तेणे भजने पावन इतर जन होती. सद्गुरूचा जो अंकित साधक तेणे केलाची करावा विवेक, विवेक केलिया तर्क फुटे निरूपणे. हेची साधकासी निरवणे अद्वैत प्रांजळ निरूपणे, तुमचेही समाधान बाणे साधूच ऐसे. जो संतांस शरण गेला तो संतची होऊन ठेला, इतर जनास उपेगा आला कृपाळूपणे. ऐसे संतांचे महिमान संत संगे होते ज्ञान, सत्संगा परते साधन आणिक नाही. गुरुभजनाचे नि आधारे निरूपणाचे नि विचारे, क्रिया शुद्ध निर्धारे पाविजे पद.
परमार्थाचे जन्मस्थान तेची सद्गुरूचे भजन, सद्गुरु भजने समाधान अकस्मात बाणे. देह मिथ्या जाणोनी जीवे, याचे सार्थकची करावे, भजन भावे तोषवावे चित्त सद्गुरूंचे. शरणागतांची वाहे चिंता, तो एक सद्गुरुदाता, जैसे बाळक वाढवी माता नाना यत्ने करुनी. म्हणून सद्गुरूचे भजन, जयासी घडे तोची धन्य, सद्गुरुविण समाधान आणिक नाही. सरली शब्दांची खटपट, आला ग्रंथांचा शेवट, येथे सांगितले स्पष्ट सद्गुरु भजन. सद्गुरु भजना परते काही, मोक्षदायक दुसरे नाही, जयास न मने तेही अवलोकावी गुरुगीता. तेथे निरूपिले बर्वे, पार्वतीप्रती सदाशिवे, या कारणे सद्भावे सद्गुरुचरण सेवावे. जो ये ग्रंथीचा विवेक, विवंचुनी पाहे साधक, तयास सापडे एक निश्चय ज्ञानाचा. जे ग्रंथी बोलिले अद्वैत, तो म्हणो नये प्राकृत, सत्य जाणावा वेदांत अर्थविषयी. प्राकृते वेदांत कळे, सकळ शास्त्री पाहता मिळे, आणि समाधान निवळे अंतर्यामी. ते प्राकृत म्हणू नये, जेथे ज्ञानाचे उपाये, मूर्खासी हे कळे काय, मरकटा नारिकेळ जैसे. आता असो हे बोलणे, अधिकार परत्वे घेणे, शिंपीमधील मुक्त उणे म्हणू नये. जेथे नेती नेती श्रुती, तेथे न चले भाषा व्युत्पत्ती, परब्रह्म आदि अंती अनुर्वाच्य. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे देहांत निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.